Muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही अक्षय आणि रेवाला जेव्हा किस घेताना बघत असते, परंतु अक्षय मात्र हे मुद्दाम सर्व नाटक करत असतो. तो काही रेवाचा तर घेणारच नसतो आणि रेवाला सुद्धा तो आपल्या जवळ सुद्धा येऊन देणार नसतो, परंतु हे सर्व तो नाटक करत असतो. तेव्हा रमाने हे सर्व बघितल्यानंतर ती खाली आलेली असते आणि पायरीवर बसून ते सर्व तिच्या डोळ्यासमोर येते आणि तिला ते सर्व आठवून खूप त्रास होऊन तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते आणि तेवढ्यात सनी येतो आणि सनीसोबत आई, आजी आणि शशिकांत सुद्धा येतात. तर सनी म्हणत असतो की रमा, ए रमा, आवाज देत येत असतो आणि रमा त्याला पुढे समोर बसलेली दिसते. सनी म्हणतो की हे बघ रमा अंगठी. तर शशिकांत म्हणतो की काय चोरली? सनी म्हणतो की ए चोरली नाही, तुझ्याच पैशातून विकत घेतली. तेव्हा आजी सुद्धा खुश होऊन म्हणते की रमा अगं बघितले का, अगं सनीने तुझ्यासाठी काय आणले ते, अगं साखरपुड्याची अंगठी त्याने तुझ्यासाठी आणलेली आहे. तेव्हा सनी हा रमाला म्हणतो की हात पुढे दे, अगं तुझ्या बोटात घालून ही चेक करायची तुझे माप बरोबर आहे की नाही, आणि जर हे डिझाईन तुला आवडले नसेल टेन्शन मात्र घेऊ नको, मामाकडे खूप पैसे आहेत. तर लगेच शशिकांत काय म्हणतोस, मामाकडे खूप पैसे आहे, दुसरी आणू म्हणजे काय, तिला नक्की आवडणार. आणि तेवढ्यात अक्षय आणि रेवा बाहेरच येतात. शशिकांत म्हणतो की तिच्या 7 पिढ्याने सुद्धा अशी अंगठी बघितलेली नसेल, त्यामुळे ही अंगठी तिला दे आणि तिला विचारतो की कुठे तिला आवडली नसेल म्हणून. तेव्हा आजी लगेच अक्षयला विचारते की काय अक्षय, अंगठी आवडले का? तर अक्षय म्हणतो की हो, मस्तच असणार. त्यावर लगेच अक्षय सनीला विचारतो की काय रे, तू सुद्धा रमासाठी अंगठी आणलीस का? तर सनी म्हणतो की काय विषय आहे का, आणि ती अंगठी तो अक्षयला दाखवतो. तेव्हा अक्षय म्हणतो की वाव. तर लगेच आजी म्हणते की चला आता सर्वांनी त्या अंगठ्या बाप्पासमोर ठेवा, त्यामुळे सनी तुझे काय आहे ते लवकर आटपून घे आणि अक्षय रेवा तुमच्या अंगठ्या आता बाप्पासमोर ठेवून घ्या, विसर्जन करायचे आपल्याला, त्यामुळे थोडा वेळ बाप्पासमोरच अंगठ्या राहून द्या. तेव्हा लगेच सनी हा रमाला म्हणतो की दे हात इकडे, मी तुझ्या बोटात अंगठी घालतो म्हणून जबरदस्तीने तो रमाचा हात हातात धरतो आणि तिच्या बोटात अंगठी घालायला सुरुवात करत असतो. तर लगेच अक्षयला राग येतो. अक्षय म्हणतो की ए थांब. तेव्हा शशिकांत लगेच अक्षयला विचारतो की अक्षय काय झाले, तुला आवडले नाही का सनीने रमाच्या बोटामध्ये अंगठी घातले ते? अरे ती त्याच्या होणारी बायको आहे, त्यामुळे स्वतःच्याच बायकोच्या बोटात तो अंगठी घालणारच ना, का दुसऱ्याच्या बायकोच्या बोटात घालणार? तर अक्षय मुद्दाम हसतो. तेव्हा आजी म्हणते की शशिकांत वाटेल तसे बोलू नको आणि अक्षयला विचारते की अक्षय काय झाले? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं आजी त्यांची अजून एंगेजमेंट झालेली नाही. तेव्हा सनी म्हणतो की अरे भावा, मी फक्त माप पाहतो की तिला येते की नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे मग तू तिच्या हातात दे आणि सनी जबरदस्तीने रमाच्या बोटात अंगठी घालण्याचा प्रयत्न मात्र करत असतो. रमा जोरात आपला हात हिसकावते. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे सनी तू तिच्या हातात दे, म्हणजे ती व्यवस्थित घालून बघेल की आपल्याला अंगठी व्यवस्थित बसते की नाही. मग आत्ता कशाला घालतोस, इतकी घाई का करतोस? आणि रेवा मी तुला म्हटलं होतं ना, जर एंगेजमेंटच्या अगोदर आपण एकमेकांच्या हातात जर अंगठी घातली आपल्या नात्यामध्ये त्याचा निगेटिव्ह असा इफेक्ट होत असतो.
परंतु नात्यामध्ये हे महत्त्वाचे नाही. नात्यामध्ये प्रेम, विश्वास, काळजी हे जास्त महत्त्वाचे असते. अशा वस्तूंचे काही घेणे देणे नसते. त्यामुळे एंगेजमेंट झाल्याशिवाय तुम्ही एकमेकांना त्या अंगठ्या घालू नकास, कशाला हा सोहळा पाहिजे. तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो की चल, असे काही नसते आणि सनी तू तिच्या पोटामध्ये अंगठी घाल. तेव्हा सनी म्हणतो की ए मामा थांब जरा, तुला यातील काही माहिती नाही, मी सुद्धा वाचलेले आहे, त्यामुळे आता हे सर्व नकोय. आणि रमाला म्हणतो की चल तू एक काम कर, ही अंगठी बोटामध्ये घाल तुझ्या हाताने आणि व्यवस्थित माप आहे की नाही हे चेक कर. तेव्हा रमा म्हणते की नाही, ती व्यवस्थित बसेल. तर सनी म्हणतो की तू एक काम कर, माप जर बरोबर असेल तर हीच अंगठी मी माझ्याकडे फायनल करून ठेवतो. तेव्हा अक्षय हसतो आणि डन करतो. तेव्हा लगेच आता सनी म्हणतो की चला मी वर जातो, जरा फ्रेश होतो. आणि रेवा आणि अक्षयला म्हणतो की जरा साईड द्या, साईड द्या, आणि असे बोलून तो आतमध्ये निघून जातो. रमाला मात्र खूप वाईट वाटत असते, तिच्या डोळ्यात पाणी येत असते आणि ती रागाने अक्षयकडे पाहत असते. तेव्हा शशिकांत म्हणतो की जरा अवखळी जरा आणि नाही छोटासा बेबी आहे तो, म्हणजे सनीला बोलतो. तेव्हा अक्षयला मात्र खूप राग येत असतो. रेवा मात्र ही रमाकडे त्या अंगठ्याचे बॉक्स दाखवून खूप खुश होत असते. शशिकांत सुद्धा रेवाकडे बघून खूप खुश होतो. तर अक्षय म्हणतो की तुम्ही माझ्याकडे असे का बघता आणि चला विसर्जन करूयात. आणि अक्षय रेवाला म्हणतो की चल आपल्या त्या अंगठ्या तू बाप्पा समोर ठेव म्हणून सर्वजण बाप्पाजवळ येतात. त्यानंतर सकाळ होते तर अक्षयला जाग येते. अक्षय तेथेच हॉलमध्ये झोपलेला असतो. जाग आल्यानंतर उठून बसतो आणि थोडीशी स्माईल करतो आणि रमाकडे लक्ष देतो. रमा मात्र त्याला तेथे दिसत नाही. तेव्हा तो विचार करतो की रमा कुठे गेली असेल आणि इतक्या लवकर ती उठली असेल का आणि काय इतक्या लवकर उठली असेल, एकतर उठल्या उठल्या मला तिचा चेहरा बघायचा होता, मग कुठे गेली असेल म्हणून तो किचनमध्ये येतो आणि तेथे रमाने कॉफी सुद्धा ही कपात ओतून रेडी केलेली असते. तर लगेच अक्षय विचार करतो की कुठे गेली असेल, कॉफी सुद्धा तयार करून ठेवली, मग गेली कुठे? आणि तेवढ्यात जान्हवी येते. जान्हवी म्हणते की अरे अक्षय गुड मॉर्निंग, झाली का झोप? तेव्हा अक्षय म्हणतो की हो वहिनी, अगं गुड मॉर्निंग. तेव्हा अक्षय तिला विचारतो की अगं रमा कुठे आहे हे तुला माहिती आहे का? तेव्हा लगेच जान्हवी म्हणते की काय रे, काय काम होते आज चक्क तू रमाला शोधतोय आणि ते पण सकाळी सकाळी. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं वहिनी शोधतोय म्हणजे ती आपल्याकडे काम करते, एकदम व्यवस्थित चांगली काम करते, मग कामाचा मोबदला तिला व्यवस्थित द्यायला नको का, पगार तिला द्यावा लागेल, म्हणूनच तिला मी शोधतो. तेव्हा जान्हवी म्हणते की हो तेच म्हटलं, सूर्य हा पूर्वेला कसा उगवला? तेव्हा अक्षय हसून म्हणतो की अगं वहिनी भारतामध्ये सूर्य हा पूर्वेलाच उगवतो. तेव्हा जान्हवी सुद्धा म्हणते की हसून अरे मी तेच म्हटलं की सूर्य पूर्वेला कसा उगवला. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं तुझी म्हणण्याची पद्धत वेगळी आहे, तुला असे म्हणायचे असेल की आज सूर्य पश्चिमेला का उगवला आणि तू पूर्वेलाच म्हणाली सूर्य पूर्वेलाच उगवतो. आणि अगं उत्तर म्हणजे वेस्ट पण जाऊन दे वहिनी, अगं मी सकाळी सकाळी माझा वेळ का वाया घालवतो, जरा मी माझे आवरतो आणि रमाला शोधतो कारण तिला तिचा पगार द्यायचा. तेव्हा जान्हवीला मात्र हसू येते आणि अक्षय मुद्दाम कामवाली मावशी कामवाली मावशी म्हणून रमाला शोधत असतो. तेव्हा जान्हवी हे सर्व बघून विचार करते की म्हणजे आईआजीने रमाला पगार द्यायला पाहिजे, अक्षय तिला पगार देण्यासाठी का शोधत असेल, म्हणजे हो नक्की सूर्य हा पूर्वेकडूनच उगवलाय, I mean पश्चिमेकडून, वेस्ट एनी वेस्ट. अक्षय रमाचा विचार करतो, this is best, म्हणून जान्हवीला सुद्धा थोडासा आनंद होतो. त्यानंतर इकडे अक्षय हा रमाला शोधत शोधत गच्चीवर येतो आणि रमाने सकाळी सकाळी कपडे हे टाकलेले असतात वाळण्यासाठी, तेव्हा ते थोडेसे वल्ले असतात, म्हणजे अक्षय त्यांना हात लावून चेक करतो की हे तर सकाळीच धुतलेले दिसतात, मग रमा नक्की येथेच कुठेतरी असली पाहिजे, म्हणून तो पुन्हा रमाला शोधत असतो. तेव्हा अभि येतो आणि अभि म्हणतो की अरे अक्षय तू आहेस का? तेव्हा अक्षय म्हणतो की अरे अभ्या तू रमाला कुठे बघितलेस का? तेव्हा अभि म्हणतो की काय तू रमाला शोधतोय, काय काय झाले? तेव्हा अक्षय म्हणतो की अरे तिला पगार द्यायचा, ती आपल्याकडे काम करते. तेव्हा अभि म्हणतो की अच्छा म्हणजे तू पगार देण्यासाठी तिला शोधतोय. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे हो, नाहीतर तुला काय वाटले की लग्न करण्यासाठी तिचे आणि त्याला खूप वेळ आहे. आणि तो एकटक अभिकडे बघत असतो. तो की अरे असेल ती खाली. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की अरे अभि थांब, म्हणून तो त्याच्या हाताला धरून त्याला थांबवतो आणि विचारतो की काय रे तुझे असे का झाले, तू परत दारू प्यायला लागलास का? तेव्हा अभि अडखळत बोलतो की काय मी ते. तेव्हा अक्षय विचारतो की काय काय ते. तेव्हा अभि म्हणतो की हो थोडी पेलो. तर अक्षय म्हणतो की काय काय अभ्या, अरे तर तू दारू पिणं सोडली होती मग तरी सुद्धा तू परत दारू घेतलीस. तेव्हा अभि म्हणतो की अरे सोडते, मी बघतो की काय करायचे ते, तू माझी काळजी करू नकोस, या घरालाच माझी काळजी नाही. म्हणून नशेमध्ये अभि हा इकडे तिकडे असा होलपडत आत बाहेर निघून जातो. त्यानंतर अक्षय हा रमाला शोधत अर्थाच्या रूमकडे सुद्धा येतो. तेथे सुद्धा रमाला तो आवाज देत असतो आणि परत म्हणतो की ए कामवाली मावशी, आणि बाथरूमचा दरवाजा उघडून सुद्धा बघतो पण तेथे सुद्धा रमा नसते. अर्था मात्र तेथे पाळण्यात झोपलेली असते. तेव्हा अक्षयचे लक्ष अर्थाकडे जाते आणि लगेच अक्षय तिला विचारतो की अगं अर्था कशी आहे आणि काय ग तुझी आई कुठे आहे असे विचारत असताना अर्था लगेच उठते आणि एकटक ती अक्षयकडे बघून हसते. तेव्हा अक्षय म्हणतो की काय ग उठल्या उठल्या हसते माझ्याकडे बघून, अगं अर्था तुम्हाला ओळखलेस का, मी तुझा बाबा, खराखुरा बाबा नाही दुसरा बाबा, आणि काय ग तुझी आई कुठे? दुसरी आई तुला माहिती आहे, सकाळी सकाळी तिचा चेहरा बघितल्याशिवाय माझा दिवसच सुरुवात होत नाही. सांग ना अगं अर्था कुठे आहे ती, माझं खरंच तुझ्या आईवर खूप प्रेम आहे आणि अर्था तू झोप, आता मी आलोच असे बोलून तो अर्थाला झोका देतो आणि बाहेर येतो. त्यानंतर इकडे रमा ही बाहेर हॉलमध्ये काही साफसफाई पुसपास करत असते आणि तेवढ्यात तिच्याजवळ सनी येऊन बसतो आणि तेव्हा रमा म्हणते की आता काय नवीन दुसरे. तेव्हा सनी म्हणतो की अगं कसे आहे की रमा तुला बघितल्याशिवाय मला चैनच मिळत नाही, एकतर काल दिलेली अंगठी मी तू घातलेली नाही, आज मी तुझ्यासाठी साडी आणली, ती साडी मला तू नेसून दाखव, मला माझ्या होणाऱ्या बायकोला असे सजलेले बघायचे. तेव्हा रमाला तर खूप राग येत असतो. सनी म्हणतो की कसे आहे की ह्या दोन वेण्यामध्ये अंदाज येत नाही. तर रमा म्हणत असते की नका घेऊ मग अंदाज.
आणि तेवढ्यात पार्वती आजी तेथे येते आणि रमा ही सनीला म्हणत असते की मी तयार वगैरे होणार नाही, तुम्ही प्लीज मला हे सर्व सांगू नका. तेव्हा लगेच आजी म्हणते की काय ग, काय करायला सांगू नका आणि सनी काय झाले रे? तेव्हा सनी म्हणतो की अगं आजी काही नाही, मी फक्त तिला असे म्हटलो की तिला मी लग्नाची जी साडी आणली ती नेसून दाखव मला, म्हणजे मला अंदाज येईल, आणि ती तर नाही बोलते. तेव्हा आजी लगेच रमाला म्हणते की अगं रमा काय प्रॉब्लेम आहे, साडी नेसली आंबाडा घातला तर काय असे बिघडणार आहे तुझे? तर रमा म्हणते की आई आजी, आणि परत स्वतःला थांबवते आणि आजीला म्हणते की मॅडम. तेव्हा आजी मात्र रमाला बोलून देत नाही आणि म्हणते की तो तुझा होणारा नवरा आहे आणि नवऱ्याची इच्छा पूर्ण करणे हे प्रत्येक स्त्रीचे कर्तव्य असते आणि काय असे जगावेगळे तुला करण्यासाठी सांगितले किंवा मागितले, फक्त साडी नेसून तयार होण्यासाठी सांगितलेस ना. आणि आई आजी शेवटी बळजबरीने रमाला ती साडी घालण्यासाठी आतमध्ये पाठवते आणि तेवढ्यात अक्षय रमाला आवाज देत खाली येतो. तेव्हा अक्षय विचारतो की काय, कुठे कामावली मावशी आणि काय झाले, तुम्ही माझ्याकडे असे का बघता? तेव्हा आजी म्हणते की अरे तेच विचारते मी, काय झाले आणि काय एवढे रमा रमा करतोय? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की आजी तिला पगार द्यायचा. तर आजी विचारते की काय रे, कसला पगार द्यायचा तिला? अक्षय सांगतो की अगं कसला म्हणजे काय, ती आपल्याकडे काम करते, अर्थाला सांभाळते, घराची स्वच्छता ठेवते आणि तू विचारते की मला कसला पगार द्यायचा म्हणून, त्याच कामाचा तिला पगार द्यायचा राहिलेला आहे, मग तोच पगार देतो. तेव्हा आजी म्हणते की हो पण अरे आपण तिच्यासाठी इतके करतो, मग पगाराचे काय? त्यावर लगेच अक्षय म्हणतो तिच्याकडून आपण काम करून घेतो, वेळेवर ती सर्व पूर्ण करते की नाही, तिला वेळेवर पगार सुद्धा द्यायलाच हवा, मग कुठे आहे ती? तेव्हा आजी म्हणते की हो अक्षय बरोबर आहे, मी तिला एक काम सांगितले, ती आली का मग देऊ, काय घाई त्यात एवढी? आणि आजी आतमध्ये निघून जाते. तेव्हा अक्षय सनीला विचारतो की काय रे सनी, रमाला आजीने काय काम सांगितले असे? तेव्हा सनी म्हणतो अरे ते मी तुला नंतर सांगतो, अगोदर मला तुझ्याशी प्रायव्हेट जरा बोलायचे. तेव्हा अक्षय म्हणतो की ते आपण नंतर निवांत बोलूयात. तेव्हा सनी म्हणतो की नाही मला आत्ताच बोलायचे. तेव्हा आत्ता येथे कोणी दिसत नाही, चल मी तुला आत्ताच बोलतो म्हणून तो अक्षय जवळ येतो आणि काय रे भावा, मी तुझ्यासारखा अजून दिलदार असा मालक बघितलेलाच नाही, घरातील कामवाल्या बाईला सुद्धा तू इतके इम्पॉर्टंट देतो. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे कसे की, अरे मी सुद्धा तिच्याकडे माणुसकीच्या नजरेने बघतोय. तेव्हा सनी विचारतो की नक्की ना, काही असा वेगळा विषय तर नाही ना? अक्षय विचारतो की कसला वेगळा विषय रे? तर सनी म्हणतो की अरे असतात लोकांचे असे वेगवेगळे विषय तर असतातच. तेव्हा सनी सांगतो की अरे माझा सुद्धा असा गावाकडे असताना वेगळा विषय होतो, शेतामध्ये जाऊन अशी मज्जा मस्ती करायचो, पण ते तेवढ्या पुरतेच होते आणि आता तर हिच्याबरोबर मी तारामलम चंद्रवलम करणार आहे ना, मग ते सिक्रेट आपल्याला माहिती असायला हवे. तेव्हा अक्षयला राग येतो. अक्षय म्हणतो की काय रे सनी, इतका घाणेरडा विचार कसा करतोस? हे बघ ती चांगल्या घरातील मुलगी आहे आणि जर तू तिच्या बाबतीत असा वेगळा घाणेरडा विषय जर केला आणि संशय घेतला तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल.
असे तो त्याला धमकावतो. तेव्हा सनी तर घाबरतोच आणि अरे भावा, अरे ती मला माहिती आहे की चांगल्या घरातील मुलगी आहे म्हणूनच मी तिच्याबरोबर लग्न करतोय असे म्हणायचे असते आणि तारामलम चंद्रबलम असे करतो मी तिच्याबरोबर. अरे पण तू तिची जास्त काळजी घेतो म्हणून मी तुला असे विचारतो. तेव्हा अक्षय हसतो आणि अरे सनी, मी सर्वांचीच केअर करतो म्हणून मी तिच्याबरोबर सुद्धा असेच वागतो. आणि तेवढ्यात रेवा येते. रेवा लगेच अक्षयला बघून खुश होऊन हाय बोलते आणि डायरेक्ट ती अक्षयच्या मिठीत येते. आणि तेवढ्यात रेवा ही पाय घसरून पडणार तर लगेच अक्षय तिला धरतो. तर लगेच रेवा म्हणते की अरे अक्षय thank you. तर अक्षय सनीला म्हणतो की हे बघ, मी सगळ्यांचीच केअर करतो, दिसते की नाही तुला? तर लगेच रेवाला विचारतो की लागले का तुला कुठे? रेवा म्हणते की नाही, मी ओके आहे, thank you तुम्हाला वाचवलेस म्हणून. रेवा हसत असते. त्यानंतर लगेच अक्षय आणि रेवा ही रूममध्ये जातात तर सनी रेवाकडेच पाहत असतो. त्यानंतर रमा ही मस्त साडी घालून आणि आंबाडा घालून बाहेर येते. गजरासुद्धा तिने आपल्या केसात माळलेला असतो. तेव्हा रमा खाली येत असताना लगेच सनी म्हणतो की आबा बाबा, आणि डोक्याला हात लावून इकडे तिकडे उड्या मारू लागतो. आणि काय कसली कडक दिसते यार तू, असली फुल यम यम मॅरेज मटेरियल. तेव्हा रमाला खूप राग येत असतो. रमा विचारते की झाले का तुमच्या मनासारखे? तेव्हा सनी तिच्याकडे बघत खुश होतो. विषय आहे का काही असे म्हणतो. अगदी सगळं एकदम परफेक्ट आहे आणि एकटक तिच्याकडे बघत असतो. पण एकच गोष्ट बाकी आहे, फक्त एकच गोष्ट बाकी आहे, तू थांब, लगेच कुठे जाऊ नको म्हणून तो धावतच समोर येतो आणि समोर कुंकवाचा करंडा असतो आणि तो करंडा हातात घेतो. रमाराणी हा बघ कुंकवाचा करंडा. तेव्हा रमा ते कुंकवाच्या करंड्याकडे बघत असते आणि सनी आपल्या हातात कुंकू घेतो बोटामध्ये आणि माझ्या होणाऱ्या बायकोसाठी म्हणून तो रमाच्या कपाळी ते कुंकू लावणार. तेव्हा रमाला अक्षयने तिच्या भांगामध्ये कुंकू भरल्याचे क्षण आठवतात लग्नाच्या वेळेचे. तेव्हा लगेच रमा ही आपला हात पुढे करून त्या सनीचा हात अडवते आणि ती समोर येऊन उभी राहते. तिच्या डोळ्यात मात्र पाणी आलेले असते. तेव्हा सनी तिच्याकडेच बघत उभा असतो. तेव्हा रमा म्हणते की मला नकोय तुमच्या नावाचे कुंकू आणि खूप रडत असते. तर सनी म्हणतो की रमा राणी लावावेच लागेल. तेव्हा सनी पुन्हा पुढे येतो आणि त्याच्या हाताच्या बोटामध्ये ते चिमटीत कुंकू घेतो आणि रमाला पुन्हा लावायचा प्रयत्न करतो. रमा पुन्हा बाजूला होते आणि काय हो काय करतात तुम्ही असे विचारते. डोकं तर तुमचं ठिकाणावर आहे ना? तर सनी म्हणतो की अगं ओरडतेस कशाला, मी तुझा होणारा नवरा आहे. तेव्हा रमा म्हणते की हे बघा, आपलं लग्न अजून झालेले नाही आणि लग्नाच्या अगोदर कोणतीही मुलगी आपल्या भांगेमध्ये कुंकू नाही लावत. सनी म्हणतो की त्याला काही होत नाही, मला फक्त तुझ्या कपाळी कुंकू लावायचे आणि बघायचे की माझी होणारी बायको कुंकू लावल्यानंतर कशी दिसते आणि तो फोटो माझ्या डोळ्यामध्ये मिक्स करून टाकायचा. तर रमाला आणखीन राग येत असतो. रमा म्हणते की काय हो काय बोलतात तुम्ही, प्लीज तुम्ही वेड्यासारखे बोलू नका आणि काय हो तुम्हाला वेड लागले का? तेव्हा सनी म्हणतो की अगं खरंच वेड लागले तुला, असे बघून वेडच लागले आणि तू कुंकू लाव म्हणून सनी तिच्या अंगावर येत असतो. तर रमा ही मागे मागे जात म्हणत असते की प्लीज तुम्ही पुढे येऊ नका, मागे व्हा. आणि तेवढ्यात रमा ओरडत असते आणि अक्षय तिच्या आवाजाने बाहेर येतो आणि काय काय चालले असे रागानेच विचारतो. आणि सनीला तो बाजूला लोटतो, काय रे सनी, काय चालले तुझे हे सर्व, असे रागानेच विचारतो. आणि हे बघ सनी, तिची जर इच्छा नसेल तर तू अशी जबरदस्ती नाही करू शकत. तेव्हा सनी म्हणतो की का करू शकत नाही, मी करणारच. आणि तेवढ्यात आजी सुद्धा बाहेर येते. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे भावा, ही अशी जबरदस्ती करून नाती निर्माण होत नाही आणि तू फार प्रत्येक गोष्टीची घाई जरा जास्तच करतो. एंगेजमेंटच्या अगोदर तुला ही रिंग सुद्धा ही एक्सचेंज करायच्या आणि लग्ना अगोदर त्या कपाळावर कुंकू भरवायचे, असे कसे चालेल रे भावा? अरे जोड्या हे ऑलरेडी वर तयार होतात आणि त्या येथे जुळतात, कळते का तुला? आणि तो सनीच्या हातातील तो करंडा घेतो. तेव्हा लगेच आजीला राग येतो. आजी म्हणते की अक्षय, अरे तू काय करतोस हे तुला कळते का? हा तिचा होणारा नवरा आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी, अशी जबरदस्ती करून नाती निर्माण होतात का ते मला सांगतो अगोदर. अगं आजी, देवाची जर इच्छा असेल तरच मन आणि नाती जुळतात. तेव्हा सनी म्हणतो की देवाची मर्जी, देवाच्या मर्जीचा येथे काही संबंध नाही, येथे माझी मर्जी महत्वाची आहे. आणि तो पुढे येऊन अक्षयच्या हातातील ते करंडा हिसकावून घेत असतो की दे इकडे, मला ते कुंकू लावून दे. आणि त्या दोघांमध्ये झटापट सुरू असते. अक्षय काही करंडा देत नसतो आणि तो सनीला बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तेवढ्यात आजी म्हणते की अक्षय शांत हो. तर लगेच अक्षय आपल्या हाताचा जो करंडा असतो तो लगेच रमाच्या भांगात लगेच त्याच्या हातातून ते सर्व कुंकू पडते. ते बघून तर आजीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. अक्षय वळून पाहतो तर रमाच्या भांगात ते पूर्ण कुंकू हे पडलेले असते आणि तो करंडा सुद्धा बाजूला जाऊन पडतो. तेव्हा तर सर्वजण धक्क्यानेच पाहत असतात. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघत असतात. तर रमा आपल्या भांगातील कुंकू लागले की काय हे हाताला लावून पाहते तर तिला खूप आनंद होतो. ती अक्षयकडे खुश होऊन बघत असते आणि अक्षय तिच्याकडे खुश होऊन बघत असतो. तेव्हा अक्षय मनात म्हणतो की देवा, परत तू रमा आणि अक्षयच्या जोडीला कौल दिला. तर रमा सुद्धा म्हणत असते की मनात की रमा आणि अक्षयची जोडी कधीही कोणी तोडू शकत नाही. आणि अक्षयकडे बघून ती खूप मस्त अशी स्माईल करते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सीमा ही अक्षयला म्हणत असते की अरे मी चुकून बोलून गेले की दोघांनी तो नवस फेडायचा. तर रमा ही गणपती बाप्पांच्या मंदिरात आलेली असते आणि ती घंटी वाजून दर्शन घेते. तेव्हा सीमा विचारत असते की अरे पण कसला नवस? तर अक्षय म्हणतो की अगं आम्ही तो अर्थासाठी केला होता. रमा ही मंदिरात येते आणि गुरुजी तिला विचारतात की नवस फेडायचा तर तुम्ही तो एकटीनेच केला होतात का? तर लगेच रमा म्हणते की नाही, मी आणि माझ्या मिस्टरांनी केला होता, त्यांना यायला जमत नाही आज, म्हणून गुरुजी हे रमाचे ते सर्व जे आणलेले असते नारळ वगैरे ते सर्व काही घेतात आणि बाप्पांच्या चरणी वाहत असतात. आणि तेवढ्यात अक्षय मागून येतो आणि काय रमा, तू एकटीने नवस केलेला नव्हता, जोडीने हा नवस आपण केलेला होता. आणि वळून बघितल्यानंतर अक्षय तिला दिसतो तर तिला खूप आनंद होतो. अक्षय तिला डायरेक्ट म्हणतो की अगं नवस तर जोडीने केला होता, मग एकत्र तो फेडायला नको का? आणि रमाचा हात हातामध्ये घेतो आणि परत तो गणपती बाप्पांच्या मंदिरात रमाला घेऊन येत असतो. रमा तर इतकी खुश झालेली असते कारण अक्षयला सर्व काही आठवते हे तिला समजलेले असते आणि ती एकटक अक्षयच्या हातामध्ये हात देऊन मंदिरात येत असते. तेव्हा आता गणपती बाप्पांच्या कृपेने रमाला आज सर्व समजलेले असते. तर पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.